अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील ग्रामपंचायत विवरा येथील ग्रामसेवक पंजाब पंढरी चव्हाण विवरा गावामध्ये 9 ते 10 वर्षापासून कार्यरत आहेत. परंतु विवरा येथील तक्रारदार नागरिकांनी गावात विविध प्रकारचे भ्रष्टाचार होत असल्याच्या तक्रारी केल्या आहेत. विवरा गावामध्ये शासनाचा गाव विकास निधी कोटीने येतो, मग गावाचा विकास का दिसत नाही? पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, नळ योजना ठप्प, गावातील रोड दुरुस्ती नाही, नाल्या सांडपाण्याची विल्हेवाट नाही, रोगराई पसरल्याचे चित्र, शासनाच्या योजना, झाडे लावणे, गावात कचराकुंडी नाही, ग्रामसेवक गावात दिसत नाही, मासिक सभेला हजर राहत नाही, नागरिकांची कामे ठप्प पडली, गावात ग्रामसभा फक्त कागदोपत्री. 14वा 15 वित्त आयोगाचा कोटी रुपयांचा घोटाळा, रमाई घरकुल योजना, प्रत्येक कामाची मोका पाहणी करून जातीनिहाय चौकशी करावी अशी तक्रार उपसरपंच प्रदीप भास्कर अंभोरे यांनी CEO Akola यांना एक महिन्यापूर्वी केलेली आहे. त्यावर CEO बी वैष्णवी यांनी पंचायत समिती पातूर BDO यांना चौकशी आदेश दिले, परंतु अजूनपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. गावातील संपूर्ण भ्रष्टाचार उघड झाला असून ग्रामसेवक यांनी स्वतःला वाचवण्यासाठी तक्रारदाराच्या खोट्या सह्या करून तक्रार मागे घेतली, परंतु खोट्या सह्या मारल्या असल्याचे निष्पन्न झाल्यावर सर्व पितळ उघडे पडले असून CEO काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
भास्कर अंभोरे, माजी उपसरपंच इवरा. मी ग्रामसेवक साहेब पंजाब पंढरी चव्हाण यांची जी कंप्लेंट केली ती मी मागे घेतली नाही. मला 8/8/2024ला सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत विभाग, जिल्हा परिषद अकोला तिथून पत्र आलं. पत्रामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही तक्रार मागे घेतलेली आहे. तर मी आज स्वतः अकोलाला गेलो, शिव मॅडमकडे, शिव मॅडमला भेटलो आणि सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत विभाग, जिल्हा परिषद अकोला त्यांना भेटलो. ते त्यांना मला पत्र दाखवलं. मी ती माझी सही तिच्यात नाही, असं काही मी केलेलं नाही आणि आता बाकीचं शिव मॅडम कारवाई करतील. शिव मॅडम बा कारवाई करू आम्ही.
आणि आपले सहाय्यक गट विकास अधिकारी हे काय म्हणाले?
ते आम्ही चौकशी करू, तुमची सही पाहू आणि मग त्याच्यावर कारवाई.
विवराच्या तक्रारीबाबत जी आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली त्याबाबत आम्ही नियमानुसार कारवाई करण्याबाबत गट विकास अधिकारी पातूर यांना निर्देश देतो. तसे पत्र आम्ही संबंधित पाठवलेले आहे. आणखी पुन्हा आपल्या तक्रारीनुसार पाठवतो.
सर, आपलं पद काय आहे इथं?
मी सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत.
पंचायत विभाग, जिल्हा परिषद अकोला.
हो.
हे तुमच्याकडे जे पत्र झालं खोटं प्राप्त केलं ग्रामसेवकानं, याच्यावर पुढची प्रतिक्रिया काय होईल आता?
खोटा आहे आपण मला सांगताय, त्याच्या बाबतीत आम्ही BDOला शहानिशा करून कारवाई करण्याचे निर्देश देतो.
Okay sir, okay.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.